मेट्रो सिटीप्रमाणेच ग्रामीण महाराष्ट्रामध्येही दहीहंडीचा जोर पाहायला मिळत आहे. vidharbhaतील सर्वात मोठी दहीहंडी भाजप आमदार श्वेता महाले यांच्या पुढाकारातून buldhana जिल्ह्याच्या चिखली इथं साजरी करण्यात आली. तर युवकांचा जल्लोष वाढवण्यासाठी सैराट फेम रिंकू राजगुरू तर बॉलिवूड सिने अभिनेत्री जरीन खान यांची या ठिकाणी विशेष उपस्थिती होती. मेट्रो सिटीप्रमाणेच ग्रामीण महाराष्ट्रामध्ये ही दहीहंडीचा जोर पाहायला मिळत आहे. vidharbhaतील सर्वात मोठी दहीहंडी buldhana जिल्ह्याच्या चिखलीमध्ये साजरी केली गेली. भाजप आमदार श्वेता महाले यांच्या पुढाकारातून ही दहीहंडी या ठिकाणी फोडल्या गेली. दहीहंडीत युवकांचा जल्लोष वाढवण्यासाठी सैराट फेम रिंकू राजगुरू तर बॉलिवूड सिने अभिनेत्री जरीन खान देखील उपस्थित होत्या. त्यामुळे मेट्रो सिटीप्रमाणेच बुलढाण्याच्या चिखलीतही दहीहंडीचा जल्लोष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला आहे. या दहीहंडीत युवकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य दिव्य अशा महायुतीच्या महाविकासाच्या या दहीहंडीचं आयोजन आम्ही यावर्षी केलेलं आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आजची ही जी तरुणाई, हा जो जल्लोष तुम्हाला दिसतोय, हा जल्लोष या ठिकाणी हा जो चिखलीमध्ये विकास चालू आहे, या विकासाला समर्थन देण्यासाठी या चिखली विधानसभेतील सर्व तरुणाई या ठिकाणी आलेली आहे. या तरुणाईच्या वतीने आणि युवा मोर्चाच्या वतीने मी आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा देते.